चांगलं टोटल पाहायला मिळेल, कारण मागचा सामना वाशिवली संघानं 48 38 धावा बनवल्या होत्या आणि 39 धावा सहजरित्या चेस केल्या वारदोली टीमनं. पहिला चेंडू आपण पाहू शकाल, अप्रतिम चेंडू, मात्र बॅटचे इनसाइड एज, गली क्षेत्रामध्ये कमालीचा झेल टिपला जातोय आपण पाहू शकाल. आणि लागणारा पहिला धक्का बॅटिंग करत असताना शिवतेज फणसवाडी संघाला. बिग विकेट मैदानाच्या बाहेर, जोमा भगत बॅक the dugout आपण पाहू शकाल. पहिला धक्का 0 या धावसंख्येवरती लागला जातोय. इथून मात्र चांगली बॅटिंग करावं लागेल, साझेदारी करणं फार महत्त्वाचं राहील, कारण 3 षटकामध्ये कमीत कमी 30 ते 35 धावांपर्यंत मजल मारावी लागेल, तरच मात्र वारदोली संघासमोर एक चांगली बिग फाईट मॅच आपल्याला पाहायला मिळेल. वन डाऊनसाठी नवीन फलंदाज स्ट्राईक ऑनवरती सुरेश भगतला आपण पाहू शकाल. फार मोठ्या अपेक्षा असतील या फलंदाजाकडून, कारण सातत्यानं ग्रामीण टेनिस क्रिकेटचा विचार केला गेला, अप्रतिम खेळ या फलंदाज माध्यमातून आपण पाहायला गेला आहे. अद्यापर्यंत चांगली बॅटिंग करणं फार महत्त्वाचं राहील, कारण जोमा भगतकडून फार मोठ्या अपेक्षा होत्या, मात्र 0 या धावसंख्येवरती मात्र मैदान सोडावं लागला, कारण गोलंदाजी कमालीची दाखवली. गोलंदाज रुपेश वाघच्या माध्यमातून पहिला चेंडू अप्रतिम फेकला होता आणि फलंदाज मैदानाच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र समोर फलंदाज सुरेश भगत ऑन स्ट्राईकवरती. दुसरा चेंडू या षटकातील अतिशय वेगवान चेंडू फेकला होता, फक्त फलंदाज चेंडूकडे पाहत राहिला, मात्र लाईन खराब, अवांतरच्या स्वरूपात मिळेल एक्स्ट्रा एक सिंगल धाव. या सिंगलच्या सहाय्यानं मात्र अकाउंट ओपन होईल शिवतेज फणसवाडी संघाचा आपण पाहू शकाल. या चुका मात्र टाळाव्या लागतील, जर का चांगली गोलंदाजी दाखवली तर नक्कीच कमी धावांपर्यंत रोख निर्माण केली जाईल मैदानामध्ये. पुन्हा एकदा मात्र कमालीचा फटका, ब्लॉकला चेंडू फेकला होता, मात्र जर का पहिल्याच अटेम्प्टमध्ये डायरेक्ट हिट दाखवलं असता तर नक्कीच फलंदाज सुरेशला मैदान सोडावं लागलं असता. मात्र क्रिकेटमध्ये जरतरला महत्त्व दिलं जात नाही आणि तोपर्यंत एक सिंगल धाव. या सिंगलच्या सहाय्याने संघाची टोटल धावसंख्या 2 या आकड्यावरती जाऊन पोहोचले गेले अद्यापर्यंत मैदानामध्ये आपण पाहू शकाल. चांगली गोलंदाजी करत असताना मात्र क्षेत्ररक्षणाची साथ लाभणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असेल मैदानामध्ये आपण पाहतोय. समोर फलंदाज बाळू भगत ऑनर्स वरती पहिल्या चेंडू सामना करेल. डबल सिंगलसाठी मात्र संघर्ष करावा लागतोय, कारण त्याचं एकमेव कारण चांगली गोलंदाजी करत असताना मैदानामध्ये आपण पाहतोय वारदोली टीमचा गोलंदाज रुपेश वाघ गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. या षटकातील तिसरा चेंडू फेकला जाईल बाळू भगतसाठी. अतिशय सुंदर फटका, चेंडूवाले क्षेत्ररक्षण, थोडीशी फंबलिंग, मात्र सर्कलच्या आतमध्ये धावा चोरण्याचा प्रयत्न केला जातोय. एका एका धावेसाठी मात्र प्रयत्न केला जातोय, कारण गोलंदाज सुंदर होते आणि त्याच कारणास्तव मात्र डबल सिंगलला प्राधान्य दिलं जात आहे. खराब चेंडूची मात्र प्रतीक्षा करत असतील फलंदाज, कारण अद्यापर्यंत डबल सिंगलना धावफलक पुढे जात असताना 3 धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात. जर का इथून एखादा चांगला फटका आला तर नक्कीच चांगली धावसंख्या बनवण्याचा प्रयत्न केला जाईल या षटकामध्ये आपण पाहू शकाल. अतिशय शॉर्ट पिच चेंडू मात्र पाहावं लागेल, गली पॉईंट स्लिपमधून चेंडू जाईल सीमापार. 4 धावांसाठी हा ठोकलाय दमदार चौकार. या चौकाराच्या सहाय्यानं संघाची टोटल धावसंख्या आपण पाहतोय 7 या आकड्यावरती जाऊन पोहोचले.
अद्यापर्यंत पहिल्या षटकातील उर्वरित 2 चेंडू खेळ बाकी असेल. या 2 चेंडूवरती मात्र चांगली गोलंदाजी करावी लागेल. मात्र सुरेश भगत या फलंदाजाला सुद्धा चांगला खेळ दाखवावा लागेल मैदानामध्ये. अंतिम क्षणापर्यंत खेळपट्टीवरती थांबणं सुद्धा तेवढेच महत्त्वाचं असेल, कारण संघाची टोटल धावसंख्या आपण पाहतोय 7 धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात. अद्यापर्यंत 4 चेंडूचा खेळ समाप्त झाला आहे. मात्र इथून 5वा चेंडू फेकला जाईल. समोर सुरेश भगत ऑनर स्ट्राईकवरती पाहतोय. अतिशय सुंदर वेगवान चेंडू, अप्रतिम चेंडू फेकला गेला, कारण चौकार आल्यानंतर कमबॅक कसा असावा हे दाखवून दिला रुपेश वाघ या गोलंदाजांना. कमालीचा चेंडू व्हाईट यॉर्कर मारण्याचा प्रयत्न केला, बॅट आणि चेंडूचा कोणत्याही प्रकारचा संपर्क झाला नाही आणि निर्धाव चेंडू सांगता आपल्याला पाहायला मिळाले. अंतिम एका चेंडू खेळ बाकी असेल या षटकातील. अद्यापर्यंत 7 धावा धावपुस्तक करते. रनअपमध्ये मात्र थोडासा अडथळा निर्माण झाला गेला गोलंदाज रुपेशला आपण पाहतोय. अद्यापर्यंत आपण पाहू शकाल अंतिम चेंडू या पॉवर सर्कलच्या षटकातील. कमालीचा फटका आपण पाहू शकाल, पाहावं लागेल. फ्लॅट 6 आपल्याला पाहायला मिळाला. मिड विकेट लॉंग ऑन क्षेत्रामधून चेंडू जाईल सीमापार. पहिलं षटक समाप्त होईल आणि कमालीचा फटका आपल्याला पाहायला मिळाला फलंदाज सुरेश भगतच्या माध्यमातून. या 6 धावेनं मात्र पूर्णपणे दबावाला जुगारून बॅटिंग केली. तब्बल 13 धावा 1 गडी बाद असताना पहिल्या षटकाच्या अखेरीस शिवतेज फणसवाडी संघ आपण पाहतोय. दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज ट्रॅकवरती आपण पाहतोय राहुल या गोलंदाजाचा वापर केला जातोय. पहिल्या षटकामध्ये 13 धावा खर्च केल्या गोलंदाज रुपेश वाघनं. आता गोलंदाज ट्रॅकवरती राहुल या गोलंदाजाला आपण पाहतोय. समोर बाळू भगत. पहिला चेंडू कमालीचा फटका पाहायला मिळाला आहे. तोपर्यंत पाहावं लागलं चेंडूखाली क्षेत्ररक्षण येणार, तोपर्यंत एक सिंगल धाव. दुसरीचा प्रयत्न केला जाईल का, मात्र नकार दिलाय, कारण बाळूला सुद्धा माहिती आहे जास्तीत जास्त स्ट्राईक सुरेश भगतला देणं फार महत्त्वाचं असेल आणि तेच काम केले जाते मैदानामध्ये. एक सिंगल घेतले गेले आणि स्ट्राईकवरती आणण्याचं काम केलं गेलं सुरेश भगतला आपण पाहतोय. ज्या सुरेश भगतनं अंतिम चेंडूवरती एक षटकार ठोकला होता तोच सुरेश भगत आपण पाहू शकाल. चांगली बॅटिंग करावी लागेल इथून मात्र अद्यापर्यंत मैदानामध्ये पाहू शकाल. अतिशय सुंदर फटका आपण पाहू शकाल, लॉंग ऑन मध्ये खेळून काढला गेलाय चेंडूखाली विजय कोणत्याही प्रकार चुकी करणार नाहीये. तोपर्यंत मात्र एक सिंगल धाव. एका एका धावेसाठी मात्र संघर्ष करावा लागतोय मैदानामध्ये आणि एका धावेने संघाची टोटल धावसंख्या 15 या आकड्यावरती जाऊन पोहोचले गेले. अजूनही या षटकातील उर्वरित 4 चेंडूचा खेळ बाकी असेल. या 4 चेंडूमागे एखादा जर का चांगला फटका आला तर नक्कीच 20+ धावसंख्या आपल्याला पाहायला मिळेल. समोर बाळू भगत.
अतिशय सुंदर फटका मात्र गली पॉईंट क्षेत्रामध्ये कमालीचे क्षेत्ररक्षण खेळण्याचा प्रयत्न जरूर दाखवला होता, मात्र तोपर्यंत पाहावं लागेल एक रिस्की धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय मैदानामध्ये आणि एक सिंगल धाव साधा सोपा झेल सोडला गेला क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून आपण पाहतोय आणि तोपर्यंत एक सिंगल धाव आपल्याला पाहायला मिळाली. जर का झेल टिपला असता एक धावही वाचली असती. नवीन फलंदाज ऑन स्ट्राईकवरती पाहायला मिळाला असता, मात्र स्ट्राईक रोटेट झाली. स्ट्राईकवरती फलंदाज सुरेश भगतला आपण पाहतोय. ज्या सुरेश भगतना एक षटकार आणि एक चौकाराच्या सहाय्यानं पूर्णपणे चांगली बॅटिंग दाखवली मैदानामध्ये आपण पाहतोय. 16 धावा धावपुस्तक करते अद्यापर्यंत. लोअर फुलटॉस आपण पाहू शकाल, समोर खेळून काढला गेला, पाहावं लागेल चेंडू क्षेत्ररक्षण दोघांच्या मात्र बीट करून चेंडू जाईल सीमापार. 4 धावांसाठी हा ठोकलाय दमदार चौकार. बघा मागच्या चेंडूवरती झेल सोडला, तिथून स्ट्राईक चेंज झाली आणि जशी स्ट्राईक मिळाली त्यानंतर आलेला हा शानदार चौकार. या चौकाराच्या सहाय्यानं संघाची टोटल धावसंख्या 20 या आकड्यावरती आपण पाहू शकाल. एक एक चूक किती महागात पडते क्रिकेटमध्ये या आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळतं. कारण जर का तो साधा सोपा झेल टिपला असता तर एक धावही वाचली असती, स्ट्राईक रोटेडही झाली नसती. कारण स्ट्राईक रोटेट झाली, सुरेश भगत स्ट्राईकवरती आला आणि कमालीचा फटका पाहायला मिळाला. चौथ्या चेंडूवरती चौकार ठोकला होता. पाचवा चेंडू पाहावं लागेल, मात्र सोडून दिला. पंच आमच्याकडे इशारा करतील. ऑफस्टिकच्या मात्र बाहेरून जाणारा अवांतरच्या स्वरूपात मिळेल एक्स्ट्रा एक सिंगल धाव. या सिंगलच्या सहाय्यानं 21 धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात. अद्यापर्यंत मात्र उर्वरित 2 चेंडूचा खेळ बाकी असेल. या 2 चेंडूवरती जर का एखादा चांगला फटका दाखवला सुरेश भगतना तर नक्कीच चांगली धावसंख्या आपल्याला पाहायला मिळेल मैदानामध्ये. लोअर फुलटॉस होता, प्रॉपर टायमिंग करता आलं नाही. बॅट आणि चेंडूचा कोणत्या प्रकारे संघर्ष होताना आपल्याला पाहायला मिळाला नाही. आणि डॉट चेंडू सांगता आपण पाहू शकाल. या प्रकारच्या चेंडूची अपेक्षा करत असतात फलंदाज, मात्र तो चेंडू मात्र संधी साधली होती, मात्र त्या संधीचं सोनं करता आलं नाही फलंदाज सुरेश भगतला आपण पाहू शकाल. थोडंसं का होईल मात्र पाहावं लागेल. राजेश भगत या गोलंदाज सुद्धा कौतुक करावं लागेल, कारण सातत्याने चांगली गोलंदाजी त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण अनेक मैदानावरती पाहिले. अद्यापर्यंत चांगला चेंडू फेकला जातोय गोलंदाज राजेशच्या माध्यमातून आपण पाहू शकाल. समोर फलंदाज जगदीश केंगेला मात्र कितपत शांत ठेवलं जाईल पाहावं लागेल, कारण जगदीशनं मात्र आज कमालीचा खेळ दाखवलाय. त्याच्या एकट्याच्या जोरावरती मात्र सामने जिंकत इथपर्यंत प्रवास दाखवलाय. मात्र चांगली गोलंदाजी करावी लागेल राजेश भगतला सुद्धा. शॉर्ट टॉप लेनचा चेंडू जरूर फेकला होता, मात्र प्रॉपर टायमिंग करता आला नाही. गुडलेन्सवरती चेंडू पडल्यानंतर सरळ खाली राहिला गेला आणि विकेट किपर सुरेशच्या माध्यमातून कमालीचं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. डॉट चेंडू सांगता आपल्याला पाहायला मिळाले. अद्यापर्यंत 2 चेंडूचा खेळ समाप्त झालाय. इथून मात्र एक एक डॉट चेंडू आपल्याला मात्र या स्पर्धेतून थोडं का होईना लांब घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. मात्र इथून जर का डबल सिंगलला धावपल घालतं ठेवलं तर नक्कीच या धावांचा पाठलाग केला जाईल, पाहावं लागेल.
अतिशय सुंदर फटका लॉंगॉन क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षण बाळूला पाहावं लागेल. चेंडू मात्र त्याच्या आवाक्याच्या बाहेर कमालीचा एफर्ट देण्याचा प्रयत्न केला जातोय, पाहावं लागेल मैदानामध्ये. तोपर्यंत मात्र 2 धावा पळून काढल्या गेल्यात. अप्रतिम, नक्कीच 2 धावा वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. क्षेत्ररक्षण बाळू भगतचं कौतुक करेन, कमालीचा एफर्ट दिला. अंतिम क्षणापर्यंत चेंडूवरती नजर ठेवली होती आणि चेंडूला मात्र सीमा आतमध्ये ढकलण्याचा प्रयत्न केला आणि 2 धावा जरूर वाचवल्या गेल्या. या 2 धावांनी संघाची टोटल धावसंख्या 3 धावा 3 चेंडूचा खेळ समाप्त झाला. आपण पाहतोय अद्यापपर्यंत 3 चेंडूचा खेळ समाप्त झाला. आपण पाहतोय डबल सिंगल साठी मात्र संघर्ष करावा लागलाय. वारदोली संघाच्या या दोन्ही फलंदाजाचं कौतुक करेन, अद्यापर्यंत चांगली बॅटिंग दाखवावी लागेल मैदानामध्ये. शॉर्ट ऑफ लेंथचा चेंडू अप्पर कट आपण पाहू शकाल. कमालीचा फटका, पॉवर सर्कलचा रिंगण तोडून चेंडू जाईल सीमा पार. आलेला हा मिड विकेटला क्लिअर करत सीमा पार 4 धावांसाठी ठोकलाय दमदार चौकार. या चौकाराच्या साहाय्याने संघाची टोटल धावसंख्या आपण पाहतोय 7 धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात. 4 चेंडूचा वाजवी खेळ समाप्त झालाय. अद्याप या 2 चेंडू मागे जर का 11च्या आतमध्ये रोखण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच चांगली गोलंदाजी मानावी लागेल, कारण प्रति षटकामध्ये 11च्या सरासरीने धावा बनवणं सुद्धा तेवढंच महत्वाचं राहील जय हनुमान वारदोली टीमला जर का या सामन्यामध्ये विजय संपादित करायचा असेल. मात्र पाहावं लागेल कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल. राजेश भगत गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय अतिशय वेगवान तेज तरार चेंडू फेकला जातोय. मात्र पंचांकडे दाद जरूर मागितली होती, मात्र डॉट चेंडू सांगता मैदानामध्ये आपण पाहू शकाल कमालीची वापसी करून देण्याचा प्रयत्न केला जातोय. चौकार आल्यानंतर त्याचं प्रत्युत्तर काय असावं हे दाखवून दिलं मैदानामध्ये राजेश भगत या गोलंदाजांना. पाचवा चेंडू मात्र डॉट फेकलाय. 7 धावा धावपुस्तकावरती अद्यापही पॉवर सर्कल षटकातील उर्वरित अंतिम एका चेंडूचा खेळ बाकी असेल. या चेंडूवरती मात्र मोठ्या फटक्यांची अपेक्षा करत असतील वारदोली संघाची पाठीराखे. मात्र कमालीचा फटका यॉर्कर चेंडू, चेंडूखाली थोडंसं फंबलिंग आपल्याला पाहायला मिळाले. 3 क्षेत्ररक्षण चेंडूखाली आपण पाहू शकाल. चेंडूची उचलून फेकी केली जाईल तोपर्यंत मात्र 2 धावा. अतिशय सुंदर रनिंग बिटवीन the wicket, मात्र चांगलं षटक जरूर मानावं लागेल राजेशच्या माध्यमातून. एक चौकार आल्यानंतर संघाचे धावसंख्या आपण पाहू शकाल वारदोली टीमची 9 धावा. आता समीकरण थोडंसं अवघड असेल, येणारे 12 चेंडू आणि तब्बल 24 धावसंख्येची गरज असेल. संघाची टोटल धावसंख्या 6 चेंडूच्या अखेरीस 9 धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्या. अप्रतिम षटक हाताळणं जरूर कमबॅक करून देण्याचा प्रयत्न केला राजेश भगतच्या माध्यमातून. दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी ट्रॅकवरती फणसवाडी एक्सप्रेस आपण पाहू शकाल.
सुरेश या गोलंदाजाचा वापर केला जातोय. ही षटक फार निर्णायक राहील. या षटकामध्ये जर का एखादा ब्रेक थ्रो निर्माण करून दिला आपल्या टीमला तर नक्कीच पुन्हा एकदा शिरकाव केला जाईल सामन्यामध्ये. मात्र ज्या जगदीशनं आज पूर्णपणे प्रेक्षक वर्गांचे मन जिंकलेत तो जगदीश नो स्ट्राईकला पाहतोय आणि त्याच्या साथीला आपण पाहू शकाल फलंदाज मुरलीधर हा फलंदाज आपण पाहतोय स्ट्राईक ऑनवरती. 12 चेंडू आणि 24 धावसंख्येची गरज. 11ची सरासरी होती, मात्र पहिल्या षटकामध्ये 9 धावा आणि त्याच कारणास्तव मात्र आता 12च्या सरासरीनं धावा जमा कराव्या लागतील. या षटकामध्ये चांगली गोलंदाजी केली तर नक्कीच पुन्हा एकदा वर्चस्व गाजवेल. गतीमध्ये परिवर्तन, स्लोवर रित्या चेंडू फेकला होता. कौतुक करणे सुरेश भगतचा कमालीचा चेंडू फेकला गेला. अप्रतिम गतीमध्ये परिवर्तन केलं गेलं, अचूक टप्प्यावर चेंडू फेकला गेला आणि स्लोवर रित्या चेंडू फेकला होता. प्रॉपर टायमिंग करता आलं नाही फलंदाज मुरलीधरला आपण पाहतोय आणि पूर्णपणे बीट झाला आणि डॉट चेंडू सांगता. येथून मात्र जास्तीत जास्त डॉट चेंडू फेकले तर नक्कीच पुन्हा एकदा कायम वर्चस्व प्रस्थापित करेल शिवतेज फणसवाडी संघाला आपण पाहतोय. मात्र जय हनुमान वारदोली संघालाही कमी लेखून चालणार नाही, कारण तेवढी चांगली फलंदाजी. मात्र इथून जास्तीत जास्त स्ट्राईक जगदीश केंगे या फलंदाज देणं सुद्धा फार महत्वाचं राहील. मात्र पाहावं लागेल कितपत. अप्रतिम चेंडू आपण पाहू शकाल, प्रचंड वेग. पहिला चेंडू स्लोवर, त्यानंतर प्रचंड वेगाने फेकला, फलंदाला मात्र पूर्णपणे बीट केला. ही असते गोलंदाजाची ओळख आपण पाहू शकाल, कारण 6 चेंडू वेगवेगळ्या व्हेरिएशन फेकणं ज्या गोलंदाजाला जमतं त्या गोलंदाजाचं कायम वर्चस्व मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळत असतं. कारण पहिला चेंडू स्लोवर फेकला होता, त्यामध्ये दुसरा चेंडू आपण पाहिला, गतीमध्ये परिवर्तन केलं, वेगवान चेंडू फेकला, फलंदाला मात्र समजलं नाहीये आणि डॉट चेंडू सांगता आपण पाहतोय सलग 2 चेंडू अप्रतिम वापसी करून देत असताना मैदानामध्ये. आता समीकरण आपण पाहू शकाल, 10 चेंडू आणि तब्बल 24 धावसंख्येची गरज असेल. समोर फलंदाज मुरलीधरला शांत ठेवलाय. पुन्हा एकदा स्लोवर, मात्र कमालीचा फटका, शॉर्ट पिच चेंडू, त्याचा पुरेपूर फायदा घेतला गेला मैदानामध्ये आणि लॉंग ऑन मिड ऑनच्या डोक्यावरून हा ठोकलाय कमालीचा फटका. 6 धावांसाठी बिग हिट षटकार. या 6 धावेनं मात्र संघाची टोटल धावसंख्या आपण पाहू शकाल 15 धावा धावपुस्तकावरती लागल्या गेल्यात. काय गरज होती का हा चेंडू फेकण्याची, हा सुद्धा प्रश्न विचारला जाईल गोलंदाजाला आपण पाहू शकाल. आता 9 चेंडू आणि 18 धावांची गरज असेल. इथून हे 3 चेंडू चांगले फेकी करावे लागतील सुरेश नामक गोलंदाजाला. गतीमध्ये वेगवान चेंडू फेकला जातो, चेंडू खाली आत्मारामला पाहावं लागेल. पहिल्याच आट्यामध्ये चेंडूची उचलून फेकी केली जाते, तोपर्यंत मात्र एक सिंगल रोखू शकत नाही. या सिंगलच्या साहाय्याने 16 धावा धावपुस्तकावरती जोडल्या गेल्यात.
कमालीचा खेळ रंगला जातोय मैदानामध्ये. आपण पाहतोय समीकरण असेल येणारे 8 चेंडू आणि तब्बल 17 धावसंख्येची. हे 2 चेंडू फार निर्णायक राहतील. जर का या 2 चेंडूवरती कमबॅकिंग गोलंदाजी दाखवली सुरेशनं तर नक्कीच पुन्हा एकदा आपलं वर्चस्व मैदानामध्ये प्रस्थापित करण्याची संधी दिली जाईल. मात्र समोर जगदीश केंगेला कितपत शांत ठेवलं जाईल पाहावे लागेल. ज्या जगदीश केंगेचा विचार केला गेला एक चौकार पहिल्या षटकामध्ये त्याच्या बॅटमधून आपण पाहिला होता. अतिशय वेगवान तेज तरार चेंडू गुडलेन्स वरती चेंडू आदळल्यानंतर सरळ विकेट किपर प्रकाश भगतच्या हातामध्ये विसवला गेला आणि डॉट चेंडू सांगता हे एक एक डॉट चेंडू मात्र वारदोली टीमला या स्पर्धेतून थोडंसं का होईना मात्र बॅकफुटला फेकण्याचा प्रयत्न करतील. मात्र अद्यापही 7 चेंडू 17 धावसंख्येची गरज. षटकार आल्यानंतर सुद्धा चांगली वापसी करून दिले सुरेश या गोलंदाज आपण पाहतोय. मात्र अंतिम चेंडू चांगला फेकला जाईल का? 17 धावांची गरज असेल. 7 चेंडू आणि 17चं समीकरण मैदानामध्ये आपण पाहतोय. अंतिम चेंडू या षटकातील अप्रतिम आपण पाहू शकाल, मात्र लाईन पाहावी लागेल. पंचाने मात्र डॉट चेंडू घोषित केला. षटक समाप्त होईल. दुसरा कमालीची वापसी करून दिली सुरेश भगत या गोलंदाजाने. षटकार आल्यानंतर सुद्धा अवघ्या 7 धावा खर्च केल्या, त्यामध्ये 4 चेंडू डॉट फेकले गेले. कमालीची वापसी आपण पाहू शकाल. आता येणारे 6 चेंडू आणि तब्बल गरज असेल 17 धावसंख्येची. जय हनुमान वारदोली टीमला आपण पाहतोय. मात्र हे 17 धावा वाचवण्यासाठी कोणत्या गोलंदाजा वापर केला जाईल मैदानामध्ये हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्वाचं असेल. कारण ज्या प्रकारे राजेशनं गोलंदाजी केली पॉवर सर्कलमध्ये अवघ्या 9 धावा आणि त्याच्याच पावलावरती पाऊल ठेवून कमबॅकिंग षटक हाताळलं सुरेश भगतच्या माध्यमातून अवघ्या 7 धावा दिल्यात. विजयाचे स्वप्न जरूर दाखवल्यात सुरेश भगत या गोलंदाजांना, मात्र ते विजयाचे स्वप्न कोण पूर्ण करेल हे सुद्धा पाहावं लागेल मैदानामध्ये. तर रानसई संघाला सुद्धा विनंती असेल आपल्या संघांना एक टॉस बॉक्समध्ये मात्र येऊन राहायचं. यातून जो संघ जिंकेल तो आपल्या समोर मात्र दोन हात करेल. काल सुद्धा आराध्य 11 रानसई संघाने सुपर 4 मध्ये प्रवेश केला आहे. श्याम लेंडे आणि देवा बांगारीच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या आराध्य 11 रानसई टीमनं सुपर 4 मध्ये प्रवेश केला आहे. मात्र आज गावदेवी रानसई रोहितच्या नेतृत्वाखाली खेळणारा आज संघ आपल्याला पाहायला मिळतोय. अंतिम फेरीमध्ये जरूर दाखल झालाय, मात्र पाहावं लागेल इथून शिवतेज फणसवाडी की जय हनुमान वारदोली हे पाहावं लागेल. अतिशय वेगवान तेज तरार चेंडू फेकला जातोय. लाईन खराब, ऑफस्टिकच्या मात्र बाहेरून जाणारा चेंडू पंचाने मात्र वाईट घोषित केला जातोय. मिळेल अवांतरच्या स्वरूपात एक्स्ट्रा एक सिंगल धाव. संघाची टोटल धावसंख्या अशुभ आकड्यावरती येऊन ठेपली गेले 17 धावा. आपण पाहू शकाल 17चा खतरा कुणाच्या बाजूला लागेल हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्वाचं असेल. मैदानामध्ये कमालीचा सामना रंगला जातोय. अद्यापर्यंत आपण पाहतोय 6 चेंडू आणि तब्बल 16 धावसंख्येची गरज असेल. एक एक डॉट चेंडू फेकणं सुद्धा तेवढंच महत्वाचं असेल. समोर मुरलीधर हा फलंदाज आपण पाहतोय.
अप्रतिम चेंडू फेकला जातोय. चेंडू पडल्यानंतर सरळ विकेट किपर सुरेश भगतच्या हातामध्ये विसावला गेला आणि डॉट चेंडू सांगता आपण पाहू शकाल. इथून जेवढे डॉट चेंडू खेळले जातील तेवढा दबाव जय हनुमान वारदोली टीमवरती आपल्याला पाहायला मिळेल. आणि थोडंसं का होईना मात्र बॅकफुटला फेकला जातोय. 5 चेंडू तब्बल 16 धावसंख्येची गरज. अतिशय सुंदर फटका, ताकदीचा प्रचंड वापर पाहावं लागेल. मिड विकेट क्षेत्रामध्ये कमालीचा वेफर दाखवला जात आहे, कमालीचा झेल टिपला जातोय बाळू भगतच्या माध्यमातून. लागणारा पहिला धक्का, बिग विकेट मैदानाच्या बाहेर. मुरलीधरला मात्र बाद व्हावे लागेल. 17 या धावसंख्येवरती आता समीकरण मात्र थोडंसं अवघड असेल. येणारे 4 चेंडू आणि तब्बल 16 धावसंख्येची. नवीन फलंदाज मैदानामध्ये ऑन स्ट्राईकवरती वन डाऊनसाठी विजय भुतमरा हा फलंदाज आपण पाहू शकाल. 4 चेंडू 16 धावेची गरज. जास्तीत जास्त नो स्ट्राईकला ठेवलं गेलं जगदीश या फलंदाजाला आणि तिथून मात्र आपलं वर्चस्व कायम प्रस्थापित केलं मैदानामध्ये. मात्र या चेंडूवरती कोणत्याही परिस्थितीत मोठा फटका येणं फार महत्त्वाचं राहील. नवीन फलंदाज मैदानामध्ये जरूर आलाय, मात्र पाहावं लागेल मैदानामध्ये. गोलंदाज ट्रॅकवरती प्रकाश भगतचा कौतुक करेन. कमालीची गोलंदाजी जरूर दाखवले अद्यापर्यंत. 2 चेंडू फेकी केलेत, चांगली वापसी करून देत असताना. अतिशय वेगवान चेंडू, मात्र चेंडूला उंची जास्त, स्वतः गोलंदाज चेंडू खाली, मात्र कमालीचा झेल टिपला जातोय. बॅक टू बॅक दुसरा धक्का जय हनुमान वारदोली टीमला आपण पाहतोय बॅटिंग करत असताना. आता सामना मात्र लांब होत चाललाय जय हनुमान वारदोली टीमच्या बाजूने, कारण येणारे 3 चेंडू आणि तब्बल 16 धावसंख्येची गरज असेल. 6 चेंडू 17ची गरज असताना मात्र पूर्णपणे बॅकफुटला फेकला गेलाय. जय हनुमान वारदोली संघाला आपण पाहतोय त्याचं एकमेव कारण जास्तीत जास्त नो स्ट्राईकला जगदीश केंगे या फलंदाजाला ठेवण्यात आलं आणि अद्यापर्यंत 3 चेंडू आणि तब्बल 16 धावसंख्येची गरज असेल. गोलंदाजी ट्रॅकवरती रुपेश वाघ हा फलंदाज आपण पाहू शकाल स्ट्राईक ऑनवरती. 3 चेंडू 16 धावसंख्येची गरज. या चेंडूवरती कोणत्याही परिस्थितीमध्ये मोठा फटका येणं फार महत्त्वाचं राहील. मोठा फटका खेळला जाईल का पुन्हा एकदा विकेट हॅट्रिक संपादित करेल गोलंदाज, पाहावं लागेल. अप्रतिम चेंडू फेकला जातोय, मात्र डबल सिंगलला काही फरक पडणार नाही या शिवतेज फणसवाडी संघाला आपण पाहू शकाल. आणि एक या धावसंख्येने संघाची टोटल धावसंख्या आपण पाहतोय 18 धावा धावपुस्तकावरती जोडल्या जातील. मात्र समीकरण असेल येणारे 2 चेंडू आणि तब्बल 15 धावसंख्येची. जरी 2 चेंडूवरती 2 षटकार लागले तरीही सामना जिंकू शकत नाही. इथून जर का खराब गोलंदाजी दाखवली तरच मात्र सामन्यामध्ये पुन्हा एकदा शिरकाव करण्याचा प्रयत्न केला जाईल, मात्र पाहावं लागेल मैदानामध्ये काय घडणार काय बिघडणार. अद्यापर्यंत आपण पाहतोय 2 चेंडू आणि तब्बल 15 धावसंख्येची गरज असेल. 2 चेंडू आणि 15 धावांची गरज, औपचारिकता बाकी असेल, मात्र इथून एखादा चमत्कार पुन्हा एकदा सामन्यात शिरकाव करून देईल जय हनुमान वारदोली टीमला. कमालीचा फटका आपण पाहू शकाल, मात्र इथून पाहावं लागेल तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय भुरेश या क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून मिळेल एक सिंगल धाव. हे सिंगलच्या साहाय्याने फक्त धावांचं अंतर कमी केलं जाईल. 19 धावा धाव पुस्तकावरती. आता येणारा एक चेंडू आणि तब्बल 14 धावसंख्येची गरज. सामना मात्र एकतर्फी झुकला जातोय आपण पाहतोय शिवतेज फणसवाडी संघाच्या बाजूनं आणि औपचारिकता बाकी असेल सामन्यामध्ये आपण पाहतोय एक चेंडू आणि तब्बल 14 धावसंख्येची गरज असेल. अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाली, ज्या सुरेशनं अवघ्या 7 धावा दिल्या तिथून मात्र डोकं वरती करू दिलं नाही. मात्र चांगला फटका आपण पाहू शकाल, शेवट जरूर गोड केलाय. या 6 धावांना संघाची टोटल धावसंख्या 25 धावा. अवघ्या विचार केला गेला, धावांचा मात्र अंतर कमी केलं जाईल आणि 25 धावा धावपुस्तकावरती. मात्र सामना गमावा लागला जय हनुमान वारदोली टीमला आणि सामना जिंकलाय शिवतेज फणसवाडी संघानं. अभिनंदन. अंतिम सामन्यासाठी हार्डलक जय हनुमान वारदोली संघ, आपण या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, आपलं या स्पर्धेच्या माध्यमातून पुन्हा एकदा लाख लाख आभार असतील. या मॅचचा हिरो 12 चेंडू मागं ज्याने 26 धावेची खेळी साकारली आणि दुसरं षटक.